आदिवासी टोकरे कोळी समाजाला न्याय. कोण माने येणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण माने येणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आदिवासी टोकरे कोळींना न्याय. आदिवासी टोकरे कोळींना न्याय. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? गीतांजली
गीतांजली ताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आदिवासी टोकरे कोळी मल्हार कोळी जमातीला न्याय.
हातामध्ये सुलभतेने जातीचा दाखला मिळायला पाहिजे. टोकरी कोळी समाज असो, मल्हार असो, महादेव कोळी असो, आज त्यांचा उपोषणाचा 8वा दिवस आहे. आमरण अन्नत्याग त्यांचं उपोषण चालू आहे. पण मला या धुळे जिल्ह्याच्या जो पालकमंत्री आहेत सन्माननीय गिरीश भाऊ महाजन यांना विचारायचं आहे की तुमच्या या महाराष्ट्र सरकारमध्ये महिलेला तुम्ही अशी वागणूक देता का? 8 दिवस झाले तरी तुमचा इथे जिल्हाधिकारी किंवा तुमचा कोणताही शासकीय अधिकारी या महिलेची विचारपूस करायला आलेला नाही. नुसतं तुम्हाला राजकारण, राजकारण, एका राजकारण समजतं. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तुम्ही फक्त निवडणुकीचं तुम्ही भांडवल करतात, तेव्हा तुम्हाला कोळी समाजाचं मतदान हवं असतं. आणि जेव्हा न्याय हक्कासाठी जेव्हा आपला आदिवासी टोकरी कोळी बांधव, जेव्हा आपली महिला भगिनी बसते तेव्हा तुम्हाला काय त्याचं काही घेणं देणं नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव, मल्हार कोळी, महादेव कोळी यांना मरणाच्या दारावर तुम्ही नेऊन ठेवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये 2 दिवसामध्ये आम्ही आमच्या ज्या सामाजिक कार्यकर्ता आहेत मंगलाताई सोनवणे जळगाव जिल्ह्यातून इथे 2 दिवसामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल व जिल्हाधिकारी साहेबांना ज्या विचारण्यात येईल की या तुमच्या धुळे जिल्ह्यामध्ये माणुसकी शिल्लक आहे किंवा नाही. जर तुम्ही इतर समाज घटकांना जेव्हा आरक्षणासाठी लढा दिला जातो तेव्हा संपूर्ण मंत्रिमंडळ तिथे पायघड्या घालून तुम्ही तिथे जाऊन बसतात आणि जेव्हा टोकरी कोळी समाजाचा, जेव्हा मल्हार कोळी समाजाचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा तुम्ही इथे तुम्हाला वेळ नाही द्यायला. तर येणाऱ्या काळामध्ये 100% आम्ही याचा जाब विचारू व तीव्र आंदोलन छेडू असा इशारा सर्व आम्ही जळगाव जिल्ह्यातील समाज बांधवाच्या वतीनं, आमच्या महिला भगिनीच्या वतीनं इथे देऊ इच्छितो. व आम्ही गीतांजली ताई जर यांच्या काही जीवाला काही बरं वाईट झालं तर धुळे जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही वणवा पेटवल्याशिवाय राहणार नाही असं मी इथे नमूद करू इच्छितो.
त्यांना जागेल आपल्या लोकांच्याच वाटतं मला तर. नाही. तिघी मंत्र्यांना काही पडलं नाही. आता तिथे तेवढ्यासाठी आम्ही आमंडळी जातोय. तुम्हाला आधी भेट घेऊन तिथे जायची तयारी चाललेली आहे. अजितदादा पवार बोलले आम्हाला की 1:30 वाजता तुमची मिटिंग लावतो. त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी बोलणार आहे की आमची एक महिला बसली तर तिचे काय हाल होऊन गेले तरी तिथले एकही अधिकारी लोक त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल तर मग त्यांनी उपोषण स्थळी जर भेट देत नसतील तर त्यांना चपला मारण्याशिवाय काही आता उरलेलं नाही मंत्र्या संत्र्यांना. त्यांच्या तोंडाला काळं फासा, चपला मारा तरच त्यांना जाग येणार आहे मंत्र्यांना, मला तरी वाटतंय. नाही, आता त्यांना चपला मारल्याशिवाय काही उरलेलं नाही. आणि मंत्र्यांच्या गाड्या आडवा, गावबंदी करा त्या नालायकांना. आता कुठपर्यंत असं बसून आपण त्यांची वाट पाहणार आहे, मला सांगा बरं तुम्ही. गावबंदी करा आणि गावगावी बॅनर लावा की आता या राजकारणी लोकांना गावात घुसू नका देऊ, गावबंदी करा नालायकांना, त्यांच्या तोंडाला काळं फासा, यांना चपला मारा. गावात जर आले तर याच्याशिवाय आता काहीच पर्याय करू नका. आपल्या गावात गावागावात आता हीच जागृती करा आपल्या समाजाची तुम्ही. आणि जे काय करत असतील ना त्यांना पण सांगा की तुम्ही जे राजकारणी नालायक भडवे त्या मंत्र्या संत्र्यांच्या मागे फिरत असतील ना तर त्यांनी आता शेण खाणं बंद करा. जरा समाजासाठी थोडंसं लाज वाटू द्या मला, तुम्हाला असं सांगा. जे कोण असतील राजकारणी भडवे त्यांच्या मागे फिरणारे, तर मी तर त्यांना तेच सांगणार आहे. आता मी गावोगावी फलक लावणार आहे की बुवा ह्या नालायकांना गावबंदी करा, तरच त्यांना आपल्या समाजाची जाग येईल आणि तरच त्यांना धडा शिकेल. कारण आपण असून बसून आहे ना त्यांना भेट सुद्धा द्यायला येत नाही, इतके नालायक होऊन गेले मंत्री संतरी. प्रांत सगळ्यात जास्त नालायक प्रांतांना कोड्यांचं दुःख लागतंय माहिती का? कोड्यांचं दुःख लागतंय त्यांना अक्षरशः. त्यांना आम्ही त्या यांना इतका त्रास देऊन बी ते येत नाही स्टेजवरती. मागे मी 100 महिला घेऊन मध्ये घुसली, त्या त्या प्रांताला लाज वाटली तर तो आपला 26 दिवसाच्या आंदोलन ठिकाणी अर्धा तास बसला. त्यांना हे प्रांतांशी नका भिडू आता, गावबंदी करा राजकीय लोकांना आणि त्यांना काळं फासा त्यांच्या थोबाड्यांना, तेव्हा कळेल त्या नालायकांना.
विजय असो.
वीरांगना झलकारीबाईंचा
विजय असो.
वीर तानाजी मालुसरेंचा
विजय असो.